मी Minal, Minal Dhamne vlog चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे सकाळची रुटीन चालू झालेली आहे आपली. आहे तरी इतकी थंडी आहे का बास. तर आता मला डब्बा बिब्बा करायचा आहे. मिस्टरांच्या डब्याला बघा कोरडं पिठलं करत आहे. अजून ते शिजूच राहिलं आहे. शिजल्यानंतर खापा करायच्या त्याच्या. तर आपण आहे ना कढी करून घेऊ. ताजं एकदम ताक ताजं आहे. आज सकाळीच मी ना लोणी उसळून घेतलं आणि ताक काढलं. मग ताज्या ताज्या ताकाची कढी करू. कढीची पूर्ण रेसिपी बघण्यासाठी minals dream या यूट्यूब चॅनलवर जा आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा आता आपली कढी तयार झालेली आहे. कढी कशी झाली ही कमेंटमध्ये जरूर सांगा. या भजे छोटे छोटेच काढायचे, म्हणजे कढीमध्ये टाक करायचे पहा. आणि मोकळे मोकळे असे त्यांना फुगायला जागा ठेवायची जास्त. आणि खोल कढई घ्यायची म्हणजे चांगले ते फुगात्या इकडून तिकडून.
हा, एकदम छान झाली.
खाऊन तर पहा, चांगले झाले ना?
छान झाले.
घ्या.
लोणीत किती वाजेपर्यंत?
हा.
म्हणलं कमीत कमी 8 वाजता रात्रीची, बरोबर आहे.
हा.
तुम्ही लोणीत 8 वाजता आलो, मी कसं काय जायचं कॉलेजवर?
बहीण भावांच्या गप्पा पा कशा रंगल्या.
हा म्हणजे तुम्ही मला न्यायला या.
बाईला भेटायला भाऊ आले आश्वीवरून.
काय म्हणजे तुम्ही मला न्याय, आणि तिने एकूण 300 सोडलं होतं आपण.
भाडं किती दिलं? हा.
तिने 500ची नोट दिली, ती मी 300च घेतली. ती म्हणले नाही राहू द्या. मी म्हणलं नाही. ते म्हणले नाही काका पैशाला नाही महत्व, आमची मुलगी सुरक्षित आली. काय मी म्हणलं कसं काय? अरे मी जबाबदारी घेतली म्हणजे ती मुलगी माझीच आहे ना. ती म्हणली
बरोबर आहे ना, लोक जबाबदारी घेतली. आता यांनी पोरांचं नांदूर होतो.
किती टाकले ते तुम्ही पाहिले मेथ्या. एवढ्या मेथ्या टाकून सुद्धा आहे ना कढी अजिबात कडू होणार नाही. तुम्ही हा प्रयोग करून पहा कढीचा, अजिबात कढी आहे ना कडू होणार नाही त्या मेथ्यांमुळं. इतकी छान लागल. आता पहा भाजीपाला आणला बाईनी, फ्लावर, कोबी, कोथिंबीर, पालक,
मेथी,
मेथीची भाजी, वांगे आणि शेंगा पा किती गावठी भेटल्या. शेंगा पण आणल्या काळ्या धारीच्या आहे. इकडं हे शेवगा पण आणलाय.
शेवगा.
पा एवढा भाजीपाला आणला बाईनी आज. भेटू आता परत उद्याच्या भागात. बाय. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्या.